एक लेडीज, तिच्या कडेवर एक लहान मुलगा होता, ती पूर्ण खूप मोठ्या प्रमाणात जखमी झाली. लहान बाळ ते फेकलं गेलं आणि एक जेंट्स तिथे, त्याला पण बरीच दुखापत झाली. कारमधले जे दोन तीन जे लोक होते ते भयंकर दारू पिऊन होते.
नागपुरातील गजबजल्या परिसर असलेला झेंडा चौकामध्ये काल एक दुर्दैवी अपघात झाला आणि अपघातामध्ये जे आहे बेदारकपणे काल चालवणाऱ्या मदधुंदात तिघा जणांना उडवण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक महिला आहे, एक पुरुष आहे आणि एका लहान बाळाचा सुद्धा समावेश आहे. मात्र या सगळ्या घटना जेव्हा घडली होती तेव्हा प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण त्यांना नेमकं काय घडलेलं आहे. दादा, आपलं काय नाव आहे, ही घटना कशा पद्धतीने घडली आणि काय तुम्ही पाहिलं?
मी झेंडा चौकातच राहतो. माझं नाव रमेश गिरे आहे. आणि ती घटना अशी घडली की आयचित मंदिर लाकडवरून खूप बेधाम स्वरूपामध्ये कार तिथे तिकडनं येत होती आणि ती गाडी इतक्या जोरात येत होती तर ती गाडी जोरात येत होती, तिथे सगळे लोक घाबरून गेले. नटराज टॉकीच्या बाजूला चहाचा एक ठेला आहे, त्या फुटपाथवर ती गाडी चढली आणि लोक गाडी जोरात येत घाबरले आणि त्यांनी फुटपाथवर चढवल्याबरोबर तिकडून एक एक लेडीज जे की तिचे मिस्टर चहाच्या दृष्टीने समोर येत होते आणि तिच्या कडेवर एक लहान मुलगा होता, ती पूर्ण खूप मोठ्या प्रमाणात जखमी झाली. लहान बाळ ते फेकलं गेलं आणि एक जेंट्स तिथे, त्याला पण बरीच दुखापत झाली. कारमधले जे दोन तीन जे लोक होते ते भयंकर दारू पिऊन होते, त्याच्यामुळे ती गाडी काही कंट्रोल झाली नाही, फुटपाथवर चढली. आणि ज्या फुटपाथवर चढल्यानंतर तिथे चार पाच बाईक वगैरे लागल्या होत्या चहा पिणाऱ्यांच्या. जर त्या बाईक तिथे नसत्या, तिथे चहा पिणारे उभे राहतात, तर त्या चार पाच लोकांनाही काल उडवून दिला असता. असा मोठा अपघात नागपूर शहरातला टळला. ते तिथेच ऑनस्पॉट खतम झाले कारण गाडी खूप मोठ्या वेगात होती. अशासारखं झालं आणि खूप मोठी गर्दी असल्यामुळे त्या ड्रायव्हरला वगैरे तिथल्या लोकांनी थोडंसं मारगीर करण्याचा प्रयत्न, पण पोलीस लवकर आले. पोलीस लवकर आल्यानंतर त्याला घेऊन गेले आणि काही वेळानंतर ती कार तिथनं ताबडतोब घेऊन गेले आणि बाकीच्यांना दवाखान्यात ते ॲडमिट केले. पुढलं काही मला तिकडलं मग माहिती नाही.
नक्कीच या सगळ्या घटनेमध्ये जे आहे सध्या आरोपीला जो आहे ज्या पद्धतीने ताब्यात घेतलेला आहे, पोलिसांनी लगेच घटनास्थळी पोहोचून ते ताब्यात घेतला आहे. मात्र त्या ठिकाणी सध्या जे आहे प्रत्यक्षदर्शींनी ज्या पद्धतीने सांगितलं, जर तिथं दुचाक्या नसत्या आणि त्या ठिकाणी जर माणसं उभं असते तर तिथं मोठी दुर्घटना घडली असती जी थोडक्यात बचावली आहे. मात्र अजूनही जे आहे यामध्ये तीन जण गंभीर जखमी झाले होते, त्यामध्ये दोन जणांवर अजूनही उपचार सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.